नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, बदली प्रक्रिया पूर्ण झालेली 6 टप्प्यांच्या ऑर्डर त्या शिक्षकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. शिक्षकांनी त्या डाउनलोड करून घेतलेल्या आहेत. बऱ्याच म्हणजे जवळजवळ 18-19 जिल्हा परिषदांनी शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे. काही जिल्हा परिषदेमध्ये सातवा टप्पा होता, काही जिल्हा परिषदेमध्ये सातवा टप्पा नव्हता. परंतु ज्या जिल्हा परिषदेमध्ये सातवा टप्पा नव्हता अशा जिल्हा परिषदेने त्या शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे. परंतु ज्या जिल्हा परिषदेमध्ये सातवा टप्पा म्हणजे अवघड क्षेत्रातील जागा रिक्त राहिल्यामुळं जो सातवा टप्पा राबवायचा असतो तो राबवायचा राहिल्यामुळं अनेक जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती दिलेली नाही. परंतु हा टप्पा न राबवताही काही जिल्हा परिषदांनी कार्यमुक्ती देण्याचा निर्णय घेतला होता, कारण कार्यमुक्त करण्याचा पूर्ण अधिकार हा त्या जिल्हा परिषदेच्या सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना आहे, असं सचिव पातळीवरून त्यांना सांगण्यात आलं आहे. कारण बदली प्रक्रिया पूर्ण झाल्या, आम्ही बदली म्हणजे सचिव ग्रामविकास मंत्रालयाच्या पातळीवर सांगितलं की बदली प्रक्रिया पूर्ण करून देण्याचं काम आमचं आहे, परंतु ते आदेश त्यांना कार्यमुक्त करण्याच्या आदेशाचे पूर्ण तुम्हाला अधिकार दिलेले आहेत. तुमची स्थानिक परिस्थितीचा आढावा घेऊन एकही शाळा बंद राहणार नाही, शिक्षकाविना राहणार नाही याची काळजी घेऊन तुम्ही कार्यमुक्त शिक्षकांना करायचं आहे. परंतु सातवा टप्पा जर नाही झाला तर कार्यमुक्ती करता येणार नाही. पण काही जिल्ह्यामध्ये सातवा टप्पा न राबवताही कार्यमुक्ती करण्यासाठी निर्णय घेतले गेले आणि त्याविरोधात काही शिक्षक न्यायालयात गेले आणि त्यामुळं काल पुणे जिल्हा परिषदेच्या तर एवढा गोंधळ झाला की सुरुवातीला रिलीव्ह केलं, रिलीव्हचं पत्र आलं की बाबा तुम्हाला आज संध्याकाळी बदल्या झालेल्या शिक्षकांना रिलीव्ह करायचे, सातवा टप्पा राबवण्याबाबत आम्ही विन्सिस कंपनीला कळवलं आहे आणि तो सातवा टप्पा व्हायच्या अगोदर आम्ही आता तुम्हाला रिलीव्ह करणार आहे. ज्यांच्या बदल्या झाल्यात 1 ते 6 टप्प्यामध्ये त्या शिक्षकांना आम्ही रिलीव्ह करणार आहेत. त्यामुळं आज तुम्ही आपलं कार्यालय सोडून जाऊ नका, तुमच्याकडे जोपर्यंत आदेश भेटणार नाही. ही गोष्ट कधीची? दुपारी 2-2:30च्या दरम्यानची. आणि त्यानंतर आदेश आले, ते आदेश पंचायत समितीमार्फत त्या शिक्षकांना मिळणार होते आणि ते मिळाल्यानंतर त्या शिक्षकांनी त्या शाळेहून कार्यमुक्त व्हायचं होतं. त्यासाठी तोंडी व्हॉट्सअपवर सूचना दिल्या की तुम्ही कार्यालय सोडू नका, किती उशीर झाला तरी सोडू नका. पण अचानक 4:45 वाजता अनेक मेसेज फिरला की सध्या जी कार्यमुक्तीची प्रोसेस चालू आहे त्याला आता स्थगिती मिळाली आहे, कुणीही शाळा स्तरावरची कार्यवाही करू नका, कार्यमुक्त करू नका, पुढील आदेश येईपर्यंत कोणालाही कार्यमुक्त करू. म्हणजे बदल्या झाल्या, ऑर्डर आल्या, पण त्या पोहोचेपर्यंत कार्यमुक्ती म्हणजे त्याला स्थगिती आली. मित्रांनो, ह्या शिक्षकाच्या मानसिकतेचा विचार थोडासा होणं गरजेचं होतं, परंतु न्यायालयीन प्रक्रिया असल्यामुळं वरिष्ठांचाही नाईलाज होता आणि ह्या न्यायालयीन प्रक्रियेमुळं या न्यायालयीन प्रक्रियेमुळं आत्ता शनिवारपर्यंत तरी पुढच्या आदेश म्हणजे पुढच्या तारखेपर्यंत, आता शनिवारी म्हणजे उद्याच याच्याबाबत सुनावणी आहे असं कळतंय आणि त्या सुनावणीपर्यंत जैसे ते स्टेटस को सगळ्या बदली प्रक्रियेला दिलेला आहे. मित्रांनो, याच्या अगोदर बऱ्याच जिल्हा परिषदमधील शिक्षक हे न्यायालयात गेले होते, परंतु न्यायालयानं त्यांना फक्त त्या याचिकेपुरत्या मर्यादित त्यांचा निर्णय दिला होता. याचिकेमध्ये जे सहभागी शिक्षक आहेत यांच्या बाबतीत निर्णय दिला होता. परंतु काल सुप्रीम कोर्ट म्हणजे हायकोर्टानं पुणे जिल्ह्याच्या बाबतीत मात्र संपूर्ण बदली प्रक्रियेला स्टेटस को दिलेला आहे. त्यामुळं ज्यांच्या बदल्या झाल्या त्या शिक्षकामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे की बदली प्रक्रिया कॅन्सल होती की काय, अशा प्रकारचं त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. परंतु उद्याच्याला काय सुनावणी होते आणि प्रशासन, सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कोणती भूमिका घेतात आणि बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त कधी करतात या गोष्टीची शिक्षक सर्व आतुरतेने वाट पाहत आहेत. परंतु तुर्तास मात्र कार्यमुक्ती थांबलेली आहे. पुढील आदेश येईपर्यंत किंवा पुढील हेरिंग होईपर्यंत निदान पुणे जिल्ह्यातले ते शिक्षक कार्यमुक्त होऊ शकत नाहीत. इतर जिल्ह्यातली परिस्थिती वेगळी आहे. त्या जिल्हा परिषदेमध्ये स्टे नसेल किंवा न्यायालयीन याचिका नसतील किंवा न्यायालयीन याचिका जरी असल्या तरी त्या जी न्यायालयाने जो सगळ्यांसाठी स्टेटस को दिलेला नसेल, फक्त याचिकर्त्यांसाठी स्टेटस को दिला असेल, तर मात्र तेवढे याचिकर्ते सोडून बाकी सर्वांना रिलीव्ह करण्याचं काम त्या त्या जिल्हा परिषदेने केलेलं आहे. लवकरात लवकर सर्व जिल्हा परिषदांच्या शिक्षकांची कार्यमुक्तीची कारवाई व्हावी हीच सर्वसामान्य शिक्षकांची विनंती आहे. मित्रांनो, ही यावर्षीची बदली प्रक्रिया म्हणजे भूतो ना भविष्यती झाली. इतकी लांबलेली बदली प्रक्रिया, इतकी म्हणजे ही झालेली किचकट बदली प्रक्रिया आत्तापर्यंत कधी झाली नव्हती. परंतु प्रशासनाने बदली प्रक्रिया राबवलेली आहे आणि जसे ते राबवलेली आहे तशी शिक्षकांना कार्यमुक्तीसुद्धा लवकरात लवकर करावं ही सर्व शिक्षकांची मागणी आहे. धन्यवाद.